अमरावती जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात असलेल्या टेक्सास स्मोक शॉपवर अमरावती शहर पोलीस पथकानं धाड टाकून तीन लाख रुपयांची ई सिगरेट जप्त केली आहे. अमरावती जिल्हाधिकारी कार्यालय परिसरामध्ये खुलेआमपणे गेल्या अनेक दिवसांपासून या ठिकाणी प्रतिबंधित असलेल्या ई सिगारेट विकल्या जात होत्या. तसेच या ठिकाणी अल्पवयीन मुलांचा मोठ्या प्रमाणावर वावर होता. यावेळी एकूण तीन लाख रुपये किमतीची पंचावन्न पॅकेट ई सिगरेटचे पॅकेट जप्त करण्यात आले आहे. ई सिगारेटमध्ये निकोटीन व ऑर्गेनिक व्होलाटाईल सॉल्व्हंट हे मानवी आरोग्यास अपायकारक घटक आहे. ई सिगारेट ओढण्याचे प्रमाण तरुणांमध्ये वाढत असून यावर आळा घालण्यासाठी अनेक स्तरांवरून कामे सुरू आहे.
या ठिकाणी टेक्सास नावाचं एक दुकान आहे, ज्याच्यामध्ये हे सिगरेट्स आणि ई सिगरेट्स विकतात अशी माहिती माननीय सी पी सरांना मिळालेली होती. माननीय सी पी सरांच्या मार्गदर्शनाने आमच्या सी I you पथकाचे महेंद्र इंगळे आणि त्यांची टीम आणि गाडगेनगर पोलीस ठाण्याचे पी I Shri गिरी आणि त्यांचे पथक यांनी संयुक्त कारवाई या ठिकाणी केलेली आहे. या ठिकाणी बॅन असलेले ई सिगारेट्स विकले जातात. या ई सिगारेट्सचा अति लहान मुलांमध्ये किंवा टीनेजर मुलांमध्ये सुद्धा याचा वापर होतात असं काही माहिती आमच्या कानावर शाळेच्या माध्यमातून आलेली होती. माननीय सी पी सरांनी याबाबत आम्हाला गाईड केलेलं होतं आणि या माहितीवरून या दोन्ही टीम्सनी ही कारवाई केलेली आहे. या ठिकाणी एकूण पंचावन्न ई सिगरेट्स आणि त्याच्याशी संबंधित फ्लेवर्स हे जप्त करण्यात आलेले आहेत आणि ते आता मार्केटमध्ये त्याची पर ही कॉस्ट त्यांना इम्पोर्ट करताना काहीतरी अडीच तीन हजार पडते आणि ते प्रत्यक्षात ते चार पाच हजाराला हे प्रॉडक्ट विकतात. त्याच्यामुळे हे जे एकूण जप्त माल आहे तो साधारणपणे अडीच ते तीन लाखाच्या आसपास याची मार्केट कॉस्ट आहे, असा माल जप्त करण्यात आलेला आहे. आणि या पद्धतीच्या ई सिगारेट्सवर बंदी असल्यामुळे कुणीही याच्या अशा पद्धतीचं विक्री करू नये आणि सेवनही करू नये, त्याच्यामुळे आरोग्यालाही धोका संभवतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, लहान टीनेजर मुलांच्या, शाळकरी मुलांच्यामध्ये याचा जर प्रचार झाला, प्रसार झाला तर त्यांच्या मोठ्या प्रमाणात आरोग्याला आणि एकूणच करिअरला धोका संभवतो. यामुळे याच्या कुणीही विक्री करू नये या पद्धतीचा बॅन शासनाने याच्यावर केलेला आहे. त्यामुळे इथे ही कारवाई करण्यात आलेली आहे. पुढील कारवाई गाडगेनगर आणि सी I यूचे आमचे अधिकारी हे करत आहेत.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी विक्रम ढोके, अमरावती.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.